अनिकेतचं आणि अनुराधाचं दोघांचंही एकमेकांवरती जीवापाड प्रेम जडलं होतं. दोघांचीही एकमेकांसाठी जीव द्यायची तयारी होती, एवढं प्रेम त्या दोघांमध्ये झालं होतं. परंतु ते प्रेम त्यांच्या घरच्यांना मान्य नव्हतं. त्यांच्या घरच्यांना मान्य नसल्यामुळे ते चोरून लपून भेटू लागले, चोरून लपून त्यांचे संवाद होऊ लागले, फिरायला जाऊ लागले. परंतु त्यांच्या मनामध्ये भीती होती की आपल्या घरचे आपल्याला पाहतील आणि आपल्याला कठोर शिक्षा देतील. ह्या भीतीपोटी त्यांनी चोरून भेटण्याचे त्यांनी स्पॉट तयार केले. अनुराधा आणि अनिकेत या प्रेमामध्ये, त्यांच्या नात्यामध्ये खूप पुढे वाटचाल देखील झाली. परंतु त्यांनी ठरवलं, परंतु ते एकाच जातीतील होते आणि विशेष म्हणजे नात्यागोत्यातील होते, सोयरेधायरे होते, मावशीचं मामाचे अशा नात्यातील, जवळच्या नात्यातील ते अनिकेत आणि अनुराधा होते. त्यांनी विचार केला की आपण पळून जाऊन लग्न करू. त्यांनी मंदिरामध्ये जाऊन लग्न देखील केलं, विवाह केला. परंतु तो विवाह घरच्यांना माहिती झाला आणि त्यांनी चक्क त्या दोघांना कठोर शिक्षा देण्याची ठरवली. कठोर शिक्षा त्यांनी इतकी भयंकर दिली की ती कठोर शिक्षा आतापर्यंत कुठेही तशी शिक्षा झालेली आपण पाहिली नाही, इतकी कठोर शिक्षा दिली. ती कठोर शिक्षा अशी होती की त्या दोघांनाही चक्क नांगराला जुपलं. जसं की आपण नांगर जुपतो, जू लावतो आणि नंतर बैल लावतो आणि शेतामध्ये काम करतो. अगदी संपूर्ण काही प्रकार तसंच केला, फक्त बैल जुंपण्याऐवजी या दोघांना झोपलं. एकीकडे अनुराधाला झोपलं आणि एकीकडे अनिकेतला झोपलं आणि शेतामध्ये नेऊन त्यांच्याकडून 1 एकर नांगरणी करून घेतली. त्यांचे बेहाल केले, घामाघूम झाले, चक्कर येऊन जागीच पडले. त्यांना मारहाण देखील करण्यात आली आणि नंतर त्या दोघांनाही मंदिरामध्ये घेऊन जाण्यात आलं आणि मंदिरामध्ये जाऊन त्यांची शुद्धी सुद्धा करण्यात आली, त्यांचं शुद्धीकरण करण्यात आलं. का तर तुम्ही प्रेम कसं काय केलं? या जुन्या पिढीतील लोक हे काय करतील आणि कोणत्या टोकाला जातील हे कोणालाही पत्ता लागत नाही. जुने लोक रूढी, परंपरा, रीती रिवाज, समाज, इज्जत, नातेवाईक हे सर्व गोष्टी सांभाळून राहत होते. परंतु आताच्या या पिढीमध्ये, कलियुगामध्ये अनेक बदल झालेला दिसतोय आणि भरकटलेला मार्ग आपण पाहतोय. त्यातीलच ही आजची क्राईम स्टोरी आपण पाहतोय ओडिसा राज्यातील. ओडिसा राज्यामध्ये ही घटना घडली आहे. प्रेम केलं म्हणून चक्क त्यांना नांगराला आवताला झुकलं आणि त्यांना कठोर शिक्षा देऊन मारहाण करून नंतर त्यांची मंदिरामध्ये नेऊन शुद्धीकरण करण्यात आलं. इतकी भयानक घटना ही ओडिसा राज्यात घडली. प्रेम करत असताना सावधान राहा, विचार करा, आपल्या आईवडिलांचा विचार करा, आपल्या नातेवाईकांचा विचार करा, आपल्या आपल्या कुळाची प्राण प्रतिष्ठा सर्व काही विचार करून नवीन पिढीने हा पाऊल उचलाय पाहिजे. हे तात्पर्य आजच्या कथेतून तुमच्यासाठी खास. जे भरकटलेले आहेत त्यांनी आवर्जून या कथेतून बोध घ्यावा आणि आपल्या आपल्या मार्गाने व्यवस्थित चालण्याचा प्रयत्न करावा. बुद्धीचं संतुलन जाग्यावर ठेवावं. आपल्या न्यूज अनालायझर मराठी चॅनलमध्ये जेवढं होईल तेवढं घडलेल्या क्राईम स्टोरीतून तात्पर्य आणि समाज सुधारणा कशी होईल हे नवीन ट्रेंड आपण आपल्या चॅनलवर रुजवत आहोत. त्यामुळे चॅनल सोबत राहा. न्यूज अनालायझर मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, पाहत राहा न्यू क्राईम स्टोरी आणि त्याचा बोध. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढील स्टोरी सोबत. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.